गुरुवार आहे. सगळ्यांचं स्वागत आहे पल्लवी राजपूतच्या फेसबुकवरती. आणि आज स्वामींची सेवा आहे ती श्री स्वामी समर्थ सारामृत वाचन आहे. त्यामध्ये अध्याय क्रमांक 14, अध्याय क्रमांक चौथा, अध्याय क्रमांक पाचवा आणि अध्याय क्रमांक सहावा याचं वाचन होणार आहे. त्याचबरोबर एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप होणार आहे. ज्यांना ज्यांना सहभागी सेवेमध्ये व्हायचं आहे त्यांनी सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. श्री स्वामी समर्थ. आता आपण श्री स्वामी चरित्र सारामृतमधील अध्याय क्रमांक 4, 5, 6 क्रमशः वाचन करणार आहेत. आज 3 अध्याय होणार आहेत. कालच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये अध्याय 1, 2, 3 झालेला आहे आणि आज 4, 5, 6 हे अध्याय क्रमांक आहेत. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन व्हायचं आहे आणि या सेवेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय क्रमांक 4. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करता चारी पुरुषार्थ की हाता स्वामी चरित्र गाथा ऐकता गताध्यायामध्ये अंतकरी अक्कलकोटे आले 3 रुपया दर्शन देते राहते त्यापुरी सोळप्पाचा दृढ भावा घरी राहिले स्वामी राव हे तयाचेच कृतपूर्व नित्य सेवा गळे त्या सोळप्पाचे सद्गुणी कांता ती केवळ प्रतिवता सदोतीत तिच्या चिंता. आनंद स्वामी सेवेचा स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाले का ती बहुत लोक दर्शन येते कामचिता धरुणी कोणी संतती कारणे कोणी मागदी संताने वावे मुणी अलग्न येते दूर देशाहुनी शरीर भोगले कष्टले संत तप्त झाले माय माय पसरले पसरले ऐसे आले किती भक्त अंतरे जे इच्छिते ते ते येते राजपुरती दृढचरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पद्रु जे का नंदित कुठले तया शास्त्रे केवळ नुसते तात्काळ योग शासन करते. कोण दोन संन्यासी आले अक्कलकोटासी असून म्हणते तयाशी दोन म्हणते ऐसा तया आणले समर्थाने अंतरी जाणले जेव्हा ते भेटले आले तेव्हा केवळ एक नवले एका भक्तीच्या घरी पातली समर्थ स्वारी तेही दोघे विचारी से होते बरोबरी संन्यासी ते ते या तिन्ही मूर्ती बसल्या भक्ते पाटावर. श्री स्वामी समर्थ आपले चिंती चमत्कार म्हणती करूया आता इच्छित जनसंख्या पातले ते ते क्षणार्थ समाज दाटला बहुत एकच गर्दी झाले दर्शन घेऊन चरणाशी मंगल नाम वाचे पूर्वी मानेचे म्हणून यावी नवंती कोण द्रव्य पुढे ठेवती कोणी फळे समर्पती.
नाना वस्तू अर्पण करती, नाही मिती तयासी. कोण नसले करती आणून देती, कोणी संकल्प करती. चरण पूजले आनंदे संन्यासी कौतुक पाहते. मनामाझे आश्चर्य करती, क्षण एक तटस्थ होती. वैभव विसरोनी स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्यासी पुढे लोटले. मोडले जनांची गर्दी, ते येऊनी सेवे करी. संन्यासी बोलल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला न दुःखासी. सूर्य जाता अस्त चाळीसी, तेथून या उठले दोघे संन्यासी. त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता त्यासी अनोदक वर्ज असे. जे पातले करून जाना त्यांचे झाले विष्टंबना. दंडायते कृष्ण जाणता अवतरले येतेवरी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत पथ संमत भक्त चतुर्थाध्याय गोड आहे. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री शुभम भवस्तु. आता श्री स्वामी समर्थ सारामृतचा अध्याय क्रमांक 4चं वाचन झालेलं आहे. अध्याय क्रमांक 5चं आता वाचन होणार आहे श्री स्वामी समर्थ सारामृतचं आणि त्यानंतर अध्याय क्रमांक 6वा आणि एक माळी जप होणार आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय क्रमांक 5वा. श्री गणेशाय नमः. भावकांना विष्णाजी अज्ञाधिकृत भास्करा पूर्ण साक्षी करत भक्ता खरा सदय असतो. अक्कलकोटासे नगरात एक तत्पर स्वामी राजाचा वास करीती. भक्त भजन झाले वाता बसले चौकडे, कोणासी पडता साकडे धाव घेता स्वामीकडे. राजवाडे थोर तेव्हा एका रीती नृपती स्वामी दर्शन येते इच्छिते आणि आपल्या नगराप्रती अनुमंती त्यासे बडोद्याशी त्यासावरी मल्हारराव करी एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण करी सरदार मान करी तैसे थोर बैसले आता समग्र बोलले नृपवर. तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी तेथे आणले स्वामीसी. तरी आम्ही त्यासी इनाम देऊ बहुतस. कार्य जाणून करीत कोण बोलना बोलती वचने एकू एक लागला गोष्ट माने करविणे. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता त्या चतुर, तो बोलला झाला पुन्हा तैसे आपले इच्छा जरी ऐसी स्वामीच त्या नावे वाटपले तरी आणि तयासी ऐसे ऐकून उत्तर संतोषात नृप तैसे सहभागी समग्र आनंदी झाले. नृपते त्या परिता तैसे सन्माने गुणगुण मधुर वचने यशस्वी म्हणते त्या तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगरात पाहून संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुणे स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चिंतित. ते जाणले पाहुणे भक्ती धन्य होती त्याची. अक्कलकोटाची नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती राजघराण्यात युती त्याही करता सेवा स्वामी सेवा. ऐसे पाहुणे तात्यासी विचार पडला मनासी या नगरातून स्वामीसी कैसे नेऊन आपण प्रयत्नांची परमेश्वर प्रयत्न कार्य सत्वर लढवणे तर कार्य आपणास साधावे. करुणी नाना पंचाक्षर प्रति बहुवर्धने दिल्ली बहुसताने याच्या नाणे तृप्त केले. स्वामीची आपुचे प्रती नाना व्यर्थ समर्थ जैने सेवे करते संत होते ऐसे करते सर्वदा. ऐसे नाही काही न झाले एकले कौतुकाचे मनाचे खिन्न झाले विचार पडतात असे. मग लढवले एक युक्ती एकाने दुर्घटने चोळप्पा प्रती त्याला विनंती करते बुद्धी सांगितला जरी तुम्ही समर्थाशी घेऊन याला बडोद्याशी मग मल्हारराव आदर्श इनाम देते तुम्हाला द्रव्याने सर्व नाश चोळप्पासे लागले आशा तयाच्या अंतरे असा जाहीर बसला. चोळप्पाने कर जोडले विनंती केली मुद्रावशनी कृपाळ होऊन समर्थ वृद्धाशी चावावे तेने असे झाले कल्याण मिळेल मला बहुत धन आपल्या जयाचा सन्मान. त्यावरी अंतरी काही भक्ती मग माही पडते असे काय म्हणून चालावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपद पंचमध्याय घोडा श्री शुभमस्तु श्री स्वामी चरणार्पणस्तु. अंतरी चोळप्पा विनंती स्वामी कृपा करून मजवरी बडोद्यास चालावे. भाषण ऐसे कोणी समर्थ बोलते असून मल्हाररावची आमणी आम्हाविषयी भाव नसे म्हणून त्यांच्या नगरात आम्हा जाणे उणे चित अक्कलकोट नगरात आम्हास राहणे आवडे. ऐसा ऐसा यज्ञवर्त केला त्या त्या म्हणे चिंतला आपण आलो त्या कार्याला ते न जाया सिद्धीसी परिवावे करुणी एक विचार मनी. मग काय केले तात्याने अनुष्ठानारंभे भक्ती नाही अंतरी धार्मिक साधते करी ते असे स्वामी नरहरी भक्त गेले होते. मग तात्याने काय केले सप्ताहाचे प्रमाण बसले गुरुचरित्र आरंभले व्हायचे स्वामी चरित्र वाड्यात कधी न बोलले उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्यासी काय सांगावे राजासी आणि सकळ जनांचे तोंड कसे दाखवले ऐसे करून न होते स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजने न्यावे म्हणून असे एक एक दिवशी साधून योग्य समय मेण्यातून घालून स्वामीजी तात्यासाहेब निघाले. चोळप्पाचा गार बदलला अर्घ मेना आला अंतरिक्षाच्या समर्थाला गोष्ट वदित झाली. मेण्यातून उतरले मागून अक्कलकोटासे आले. ऐसे बहुत वेळ घडले हाही उपाय कुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थाशी तेव्हा उपाय कुंटला. ते किती हात तात्यासी मग पैसे घेऊन बडोद्यासी आले तर पुढे समर्थ.